रंग अंतरंगातले या आपल्या आत्मिक संवादाच्या चॅनलवर मनापासून स्वागत. मी रागिणी चेडे आज घेऊन आले आहे एक असं शब्दपान जे केवळ वाचायला नाही तर अंतर्मनात उतरवायला हवं. लेखक यशवंत पाटणे यांच्या सुंदर जगण्यासाठी या पुस्तकातील संस्कृतीचा संदेश. ही केवळ संस्कृतीवरची चर्चा नाही, ही आहे आपल्या मुळांशी, आपल्या संस्काराशी, आपल्या अस्मितेशी केलेली एक साक्षात भेट. आज जेव्हा माणूस माणसापासून दूर जातोय तेव्हा अशा शब्दातून आपल्या मुळांना साद घालणं अत्यंत गरजेचं आहे. संस्कृती जी फक्त शाब्दिक व्याख्या नाही, ती आपल्या जीवनशैलीचा आत्मा आहे. हा लेख त्याच आत्म्याची आठवण करून देतो. सौंदर्य, संयम आणि सुसंस्कार यांचा सांगोपांग विचार करत चला तर मग एकत्र उलगडूया संस्कृतीचा हा गहिरा संदेश, अंतर्मनाशी गाठ घालणाऱ्या शब्दातून. संस्कृतीचा संदेश. संस्कार आणि संस्कृती या दोन शब्दात अद्वैत भाव आहे. संस्कारयुक्त कृती म्हणजे संस्कृती. आपली संस्कृती आपल्याला संयम, सदाचार, सहिष्णुतेचा संदेश देते. अशा संस्कृतीच्या संस्कारातूनच सुंदर माणूस निर्माण होत असतो. भारतीय संस्कृती अंतःकरण आणि बुद्धी यांची पूजा करणारी आहे. उदारता आणि निर्मळता यांना प्राधान्य देणारी आहे. आपली संस्कृती जीवनाचे सामर्थ्य वाढविणारी आहे. ज्ञान विज्ञानाला अध्यात्माची जोड देऊन समाजाचा संसार सुखाचा करणारी आहे. साने गुरुजी संस्कृतीची महती सांगताना म्हणतात, भारतीय संस्कृती म्हणजे कर्म, ज्ञान, भक्तींचा जिवंत महिमा. जगात जे जे काही सत्य, शिव आणि सुंदर दिसेल ते ते घेऊन वाढणारी ही भारतीय संस्कृती विशाल आहे. त्याग, सेवा, प्रेम, विवेक, सहानुभूती यांचे तिला महत्त्व आहे. तमसोर्मा ज्योतिर्गमय म्हणजेच अंधाराकडून प्रकाशाकडे जाणे, विकारातून विचाराकडे जाणे हा संस्कृतीचा चैतन्य मंत्र आहे. सर्व मानवजातीचा मेळा मांगल्याकडे घेऊन जाणाऱ्या या थोर संस्कृतीचा जन्मोजन्मीचा उपासक राहण्याची विनम्र प्रार्थना गुरुजी करतात. इथे त्यांचे संस्कृतीप्रेम दिसते. अशा मानवतावादी संस्कृतीच्या संस्कारासाठी वयाची अट नसते, पण बालपणातच कुटुंबाकडून लाभलेले सुसंस्कार बालकाचे भविष्य उज्ज्वल करते. बालपणातच असे संस्कार का? त्यासाठी हे मार्मिक उदाहरण पहा.
हिमालयाच्या कुशीत दुधासारखे झरे मुक्तपणे वाहत असतात. एखादा तहानलेला वाटसरू त्या झऱ्यातील पाण्याचा आस्वाद घेतो, पण क्षणार्धातच त्या वाटसरूच्या अंगाचा दाह सुरू होतो. असे का होते? तर हिमालयाच्या अंगावरून वाहत येणाऱ्या अनेक झऱ्यांच्या मार्गात विषारी वृक्ष येतात. त्या विषारी वृक्षांच्या मुळ्यातील विष पाण्यात उतरते आणि ते पाणी प्राशन केले की त्या वाटसरूला मूर्छित करते, देहात दाह निर्माण करते. स्वच्छंदी झरे मात्र आपल्याच तालात पळत असतात. लहान मुलांच्या रूपाने असे अनेक झरे आपल्याही अवतीभोवती धावतात. आपल्या न कळत त्यांच्या वाटेतही दुष्ट प्रवृत्तींचे काही विषारी वृक्ष उभे असतात. पालकांनी आपल्या बालकांवर लक्ष यासाठीच ठेवायचे, संस्कार यासाठीच करावयाचे की या चिमुकल्या निरागस झऱ्यांनी विषारी वृक्षाला विळखा घालू नये, कोणत्या तरी व्यसनाच्या अधीन होऊ नये. संयमी जीवन माणसाला कायमचे सुप्रतिष्ठित करते. संयम हा तर भारतीय संस्कृतीचा आत्मा मानला जातो. आपण मंदिरात जातो, बाहेरच्या कासवाच्या मूर्तीलाही आपण नमस्कार करतो. ही कासवाची मूर्ती काय सुचवते? अहो, कासव हे संयमपणाचेच एक प्रतीक आहे. आपले तोंड, अवयव त्याला क्षणार्धात आत घेता येतात. कासव हे स्वइंद्रियांचे स्वामी असते. परिस्थिती पाहून त्याचे वर्तन घडते. आपल्यालाही असे मन ताब्यात ठेवता आले पाहिजे. हा एक कासवाच्या मूर्तीचा अर्थ आहे. आणि दुसरा अर्थ असा सांगतात की ती मूर्ती कासवीची असते. कासवी पिल्लांना जन्म देते आणि आपल्या वत्सल्य नजरेने आपल्या पिल्लांना वाढवते. तिची नजर हेच पिल्लांचे अन्न असते. आपणही मंदिरात गेल्यावर ईश्वराला हेच सांगत असतो, ईश्वरा, आम्ही तुझे पिल्ले आहोत. आम्हा भक्तांना तू वत्सल्य नजरेने वाढव, संकटसमयी आपल्या कवेत घे. यासाठीच तर साने गुरुजींनी संयम आणि सद्भाव यांचे प्रतीक असणाऱ्या कासवाला भारतीय संस्कृतीच्या गुरुस्थानी मानले. संयमामुळे जीवनाला सुयोग्य दिशेने विकसित करता येते. पहा, वृक्ष मुळांनी बांधलेला असतो, म्हणून तर तो आकाशाच्या दिशेने झेपावतो. नदी दोन काठांमधून वाहत असते, म्हणून तर ती हजारो एकर जमिनीला सुपीकता बहाल करू शकते. वृक्ष काय, नदी काय, आपल्या संस्कृतीमध्ये पवित्र मानतात ती याचमुळे. मानवी संसार हा देखील सतारीसारखा असतो. संसारातील घटक सतारीच्या तारांसारखे एका विचारांच्या खुंटाला बांधले असतील तर जीवनालाच सुरेल सूर प्राप्त होतो.
संयम हे बंधन नसते, ते सुसंस्कृतीचे इंधन असते. व्यावहारिक जीवनात बाधा येऊ नये म्हणून घातलेला विचारांचा बांध म्हणजे संयम. बंधनामध्ये सक्ती असते तर बांधामध्ये शक्ती असते. संस्कृतीच्या संवर्धनासाठी ती आपल्याला सामर्थ्य देते. संस्कृती म्हणजे केवळ भूतकाळाची शिदोरी नाही, ती आपल्या आजच्या वागणुकीतून, बोलण्यातून आणि विचारातून प्रकटणारी एक जिवंत जाणीव आहे. आपल्या माणुसकीची आणि आदर्श जीवनमूल्यांची साक्षच जणू. आज आपण ज्याला प्रगती म्हणतो, त्यात जर माणूस हरवून जात असेल तर आपली संस्कृतीच आपल्याला पुन्हा स्वतःकडे घेऊन येते. ही आठवण, ही जाणीव आणि हे शब्द आपण पुढेही आपल्या आयुष्यात सोबत ठेवले पाहिजेत. रंग अंतरंगातले या चॅनलच्या माध्यमातून तुमच्याशी हीच भावनिक नाळ जुळवण्याचा प्रयत्न. मी रागिणी चेडे पुन्हा भेटेन अशाच एका अर्थपूर्ण लेखासह. तोपर्यंत संस्कार जपा, संस्कृती उंचवा आणि मनाशी नातं जोपासा. धन्यवाद.